नमस्कार, राम राम मित्र. आज आपण शिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी नवीन कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्र, आज आपण खूप दिवसानंतर या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी आढावा घेत आहोत. मित्र, या ठिकाणी हे बघत आहोत, हे या ठिकाणी हे दादऱ्याचं काम या इथपर्यंत झालेलं आहे आणि समोर इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हा पूर्ण पत्रा टाकण्यात आलेला आहे, या बघू शकता. तसंच मित्र, या ठिकाणी एकूण 2 रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत. या कामाचा आढावा आपण घेत आहोत. बघू शकता मित्र, या ठिकाणापासून समोर परळी वैजनाथ या दिशेने या ठिकाणापासून ज्या जिथपर्यंत हा प्लॅटफॉर्म आहे या इथपर्यंत हा रेल्वे रोळ आतरण्यात आलेला आहे. पुढे समोर 1 किलोमीटर अंतरावरती हा रेल्वे रोळ आतरायचा राहून समोर अजून रेल्वे रोळ आतरण्यात आलेला आहे. चला तर मग मित्र, या ठिकाणी हे आज या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण या ठिकाणच्या कामाचे अपडेट घेतले. मित्र, या ठिकाणी 2 प्लॅटफॉर्म सध्या रेडी झालेले आहेत आणि 2 प्लॅटफॉर्मवरती हा रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे आणि साईड हे बघू शकतात पूर्ण या ठिकाणच्या व्हिडिओच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं आहे की या ठिकाणी खूप असा पेस आहे आणि हा खूप मोठं रेल्वे स्टेशन किंवा जंक्शन होईल असं दिसत आहे. हे असं या ठिकाणी हे 2 रेल्वे रोड साईडला आतरण्यात आलेला आहे आणि 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरचा रेल्वे रोड या इथपर्यंत हा कनेक्ट करण्यात आलेला आहे या इथपर्यंत. आणि समोर 1 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रोड परळी वैजनाथ या दिशेने 1 किलोमीटर अंतरावरती हा रेल्वे रोड आतरायचा राहिलेला आहे, ते पण लवकरच आतरून घेतील. चला तर मग मित्र, आपण परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या किंवा झालेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे आपण शिरसाळा या रेल्वे स्टेशन पासून परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा घेत आहोत. मित्र, हे शिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या अगदी लगत 1 किलोमीटर अंतरापासून हा परळी वैजनाथ या दिशेनं 2 किलोमीटर अंतरापर्यंत हा नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. आणि मित्र, या साईडला अजून हा जुनाच रेल्वे रूळ दिसत आहे, सॉरी, या दिशेला नवीन रेल्वे रूळ नक्कीच येईल आणि या ठिकाणच्या कामाला पण वेग आलेला आहे, हे आपण बघत आहोत. मित्र, या अगोदर आपण खूप दिवसानंतर हा व्हिडिओ शूट करत आहोत.
मित्रो, या ठिकाणी आज आपण शिरसाळा या रेल्वे स्टेशन पासून अगदी परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. आणि हा रेल्वे रूळ या ठिकाणी नवीन हे काम झालेलं आहे रेल्वे रूळ आतरण्याचं. या अगोदर या साईडला फक्त खडे आतरण्यात आलेली होती, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं. आणि हे या ठिकाणी आज आपण नवीन अपडेट घेत आहोत. हे बघू शकतात, या दिशेला हा रेल्वे रुळाचं काम झालेलं आहे आणि हे काम एक 1.5 किलोमीटर अंतरापर्यंत, 1.5 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत झालेलं आहे. आणि अगदी या ठिकाणी हे या साईडला हे कुंडी या गावालगत जो या ठिकाणी कुंडी गावाला रोड जातो या गावापर्यंत हा रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे. आणि समोर 1 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत समोर काम राहिलेलं आहे आणि ते पण लवकरच हा रेल्वे रोड आतरून घेतील असं या ठिकाणी दिसत आहे. आणि मित्र बघू शकतात, आता या साईडला कामाला वेग आलेला आहे, हे आपण या ठिकाणी बघतच आहोत. चला तर मग आपण समोर या ठिकाणापासून समोर रेल्वे रोड कुठपर्यंत आतरण्याचं काम झालेलं आहे, 1.5 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत या ठिकाणापर्यंत जाणार आहोत आणि या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत आपण. चला समोर मित्र, हे अशा प्रकारे आपण कुंडी या गावाला जाणारा रस्ता आहे, या इथपर्यंत चालत चालत आलो आहोत. आणि हा कुंडी या गावाला जाणारा रस्ता आणि या इथपर्यंत हा रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे. चला तर मित्र, हे आपण शिरसाळा या रेल्वे स्टेशन पासून बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने झालेल्या कामाचा आढावा बघणार आहोत. मित्र, हे या दिशेने हे एक रेल्वे रोड पूर्ण आतरण्याचं काम झालेलं आहे आणि या इथपासून ते जैतापूर या इथपर्यंत हा रेल्वे रोड आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे. आणि मित्र, या ठिकाणी हा एक रेल्वे रोड आणि या ठिकाणी हे पूर्ण अजून 2 ते 3-4 प्लॅटफॉर्मला कनेक्ट होण्यासाठी हा रेल्वे रोड फाटा या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे, बघू शकतात. आणि समोर हे जैतापूर हा पूल दिसत आहे, या इथपर्यंत हा रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे. हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतात. मित्र, या ठिकाणचं काम भरपूर असं झालेलं आहे आणि लवकरच या दिशेला रेल्वे चालू होईल असं दिसत आहे.
हे या ठिकाणचा. चला तर मग मित्र, आपण समोर जैतापूर चा हा जो पूल दिसत आहे या दिशेने झालेल्या कामाचा आढावा. मित्र, हे अशा प्रकारे वरतून आल्याच्या नंतर या ठिकाणचा नजारा दिसत आहे आणि हे समोर आपण जैतापूर या दिशेने जात आहोत. चला तर मग मित्र, हे आपण जैतापूर या गावालगत जो ब्रिज आहे या ब्रिजच्या जवळ आलेलो आहोत. हे बघू शकतात या ठिकाणी. आणि हा या ठिकाणी पण हा जुनाच रेल्वे रोळ आतरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी लवकरच नवीन रेल्वे रोळ घेऊन रेल्वे येईल असं दिसत आहे. हे बघू शकतात मित्र, हा जैतापूर या गावाला जोडणारा हा ब्रिज, या ब्रिजचं काम जवळपास अर्ध्या 50% वरती झालेलं आहे. हे बघू शकता. चला तर मग आपण समोर या दिशेने जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. मित्र, हे आपण जैतापूर या गावालगत आलो आहोत आणि हा ब्रिज बघू शकतात. या ब्रिजचं काम या अशा प्रकारे झालेलं आहे. खूप मोठा हा असा ब्रिज. चला तर मग मित्र, या ठिकाणी पूर्ण विराम घेतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.